नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांना काल पत्रकार परिषदेमध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला होता. त्यानंतर शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांना सुद्धा काल पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यांना सुद्धा या कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारण्यात आला. त्यांनी त्या प्रश्नावर कर्जमाफीच्या संजय गायकवाड यांनी सूचक असं चांगलं खरं असं वक्तव्य दिलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये काय बोलल्या गेले, कर्जमाफी शेतकऱ्यांना किती लाखापर्यंत कर सरसकट माफ करणार आहे, त्यानंतर शेतकऱ्यांना कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत कर्जमाफी करणार आहे. त्यानंतर अब्दुल सत्तार यांनी मागील 8 ते 10 दिवसामध्ये सूचक असं वक्तव्य करण्यात आलं होतं की कर्जमाफी संदर्भामध्ये सरकारने 3 लाखापर्यंत निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून मुक्त करावं, असं सूचक वक्तव्य अब्दुल सत्तार यांनी केले होते. त्यानंतर केंद्र सरकारनं या कर्जमाफीचा भार हा त्यांनी देखील उचलावा असं देखील बोलल्या गेलं होतं. या संदर्भामध्ये बातमी देखील प्रकाशित झाली होती. आता काल मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेची माहिती सांगत असतानाच त्याचमध्येच एका पत्रकारांना विचारलं की कर्जमाफीचा विषय हा चर्चेला चांगला उधाण आलेला आहे, तर त्याच कर्जमाफीच्या विषयाला आपलं मत काय की शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी होऊ शकते का, किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये काय अपडेट आहे, सरकारची भूमिका कोणती आहे, थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल का, किंवा जे रेग्युलर शेतकरी आहे सुरुवातीपासून कर्जाचा भरणा करत आहे त्यांच्यामुळे सरकारी संस्था ह्या चालू आहे, त्या शेतकऱ्यांचं मत काय, किंवा त्या शेतकऱ्यांना कुठपर्यंत आपण कर्जमाफ देणार आहे का, किंवा त्यांना 50,000 रुपये यापूर्वी सानुग्रह अनुदान देण्यात आलं ते मिळालं नव्हतं, तर आता ते सानुग्रह अनुदान वाढून 1 लाख रुपये करण्यात येणार आहे काय, या संबंधित अनेक असे प्रश्न हे त्यात उपस्थित झाले. तर आता शेतकरी मित्रांनो, आता बघूया आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शेतकऱ्यांविषयी किती सहानुभूती आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे का, किंवा हे सरकार आता लाडकी बहीण योजना याच्याच मागे संपूर्ण यांचा पाठपुरावा सुरू आहे का, कर्जमाफीची शक्यता आता मावळली आहे का, या संदर्भातले संपूर्ण माहिती डिटेल लोकमत न्यूज 18 लोकमतवर काल प्रकाशित झाली होती सायंकाळी 10 ते 11च्या दरम्यान. आता 8 ते 10 तास झाले त्या संदर्भात. आणि त्या दुसऱ्या चॅनलवर देखील एका यांची आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांची पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यासोबतच त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर, सूचक उत्तर त्यांनी काय दिलं या संबंधित संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर जर आपण पहिल्यांदाच आला असाल, अनेक शेतकरी हा व्हिडिओ बघतात, क्लिक करतात, संपूर्ण माहिती बघतात, पण सबस्क्राईब करणार, सबस्क्राईब करायला काही आपल्याला पैसे लागत नाही. सबस्क्राईब करून ठेवा. काळ्या अक्षरात उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावर फक्त आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ शेती संबंधित आपल्याला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या चर्चेला चांगलाच उधाण आलेला आहे. या चर्चेमध्ये मागील 8 दिवसापासून अनेक न्यूज चॅनलला TV9 असो, agrowon असो किंवा न्यूज लोकमत 18 असो, यामध्ये बातम्या कर्जमाफीच्या प्रकाशित होत आहे. कालच्या संदर्भामधील मोठी अपडेट आहे कर्जमाफी संदर्भामध्ये. लाडक्या बहिणीची माहिती देत असताना मुख्यमंत्र्यांना तेथील पत्रकारानं लाईव्ह प्रश्न विचारला की साहेब, कर्जमाफीच्या चर्चेला उधाण आलेला आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची मागणी लावून धरत आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे, तर कर्जमाफी संदर्भामध्ये आपलं सरकार किती कटिबद्ध आहे? तर ह्या प्रश्न विचारला बरोबर आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी या प्रश्नावर काहीच न बोलता सरळ उठून जाण्यात आलं. ह्या तुम्हाला स्क्रीनवर तो व्हिडिओ देखील दाखवण्यात येईल, तुम्ही बघा. त्या पत्रकारांना प्रश्न जसा कर्जमाफी संदर्भामध्ये विचारला, त्यासोबतच त्यांनी आपली खुर्ची सोडून पत्रकार परिषद सोडून सरळ उठून ते जायला निघाले. शेवटचा प्रश्न होता हा कर्जमाफीचा. याच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये संपूर्ण योजनेसंदर्भात प्रश्न त्यांनी सांगितलं आहे. 1 ते 1.25 मिनिटाचं हे त्यांचं लाईव्ह पत्रकार परिषद होतं, लाईव्ह नव्हतं, तिथंच त्या कार्यक्रमामध्ये बसून त्याने सांगितलं होतं. तर जसा हा प्रश्न विचारला कर्जमाफीचा, तर आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री शेतकऱ्यांविषयी किती त्यांना सहानुभूती आहे, त्यांना कर्जमाफीचा क सुद्धा ते बोलले नाही आणि उठून चालते झाले. त्यानंतरच न्यूज 18 लोकमत यांनी दाखवलेल्या बातमीनुसार आपल्या शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड यांना सुद्धा काल प्रश्न विचारण्यात आला की कर्जमाफी संदर्भामध्ये चर्चेला उधाण आलेला आहे, कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे, 2 वर्षापासून नापिकी शेतकऱ्यांच्यावर पसरलेला काळोख, शेतकऱ्यांना या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकं खरडून जात आहे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा पत्ता नाही. या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर संजय गायकवाड यांनी स्पष्ट उत्तर दिलं आहे की लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे. ही योजना राबवण्यासाठी 46,000 कोटीची तरतूद निधीचा आवश्यकता आहे. हा निधीच गोळा करण्यासाठी काढ म्हणजे इकडून तिकडून गोळा करावा लागत आहे. तर त्यासाठी आमच्या विकास कामाच्या निधीवर सुद्धा याचा फटका बसत आहे. त्यामुळे ही कर्जमाफी होण्याची शक्यता संपूर्ण शेतकऱ्याची मावळलेली आहे, असं स्पष्ट वक्तव्य संजय गायकवाड यांनी बोलताना सांगितले. आपण जाऊन न्यूज 18 लोकमत या चॅनलवर जाऊन कालची अपडेट ही बघू शकता. रात्रीची अपडेट आहे, 9 ते 11च्या दरम्यानचा हा व्हिडिओ आहे, आपण जाऊन बघू शकता. जे शेतकरी म्हणतात हा खोटा व्हिडिओ आहे, आपण स्वतः शेतकरी आहोत. शेतकऱ्यांविषयी तळमळ काय आहे आपली आपल्याला माहीत आहे, आपलं दुखणं आपल्याला माहीत राहते. लोकांना जे वाईट कमेंट करतात, चुकीच्या कमेंट करतात, त्यांनी व्हिडिओ सोडून गेला तरी चालेल भाऊ, आपल्याला नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता कर्जमाफीची आशा मावळली. त्यामध्ये अजित पवार यांनी सांगितले की आम्ही कर्ज या शेतकऱ्यांना वीज बिल मालसाठी 14,000 कोटीची तरतूद लागणार होती, तर त्यासाठी माझ्या मनात विचार होता की आधीपासूनच वीज बिल माफ करावं. त्यानंतर कर्जमाफीसाठी फटका कसा बसला, शेतकऱ्यांसाठी आता नवनव्या योजना आणल्या, त्यामध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये अनुदान, म्हणजे तोंडाला पाणी पुसण्याचं एकरी शेतकऱ्यांचे 50 ते 1 लाख रुपयाचं नुकसान होते. त्यामध्ये हेक्टरी यानं 5,000 दिले, म्हणजे एका एकराले 1,000 रुपये. शेतकऱ्याले का ते फवारणी मारते थोडी 1,000 रुपयाची फवारणी तणनाशक मारते ते शेतकऱ्यांनी. तर अनुदान यांनी दिलेलं जे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना, त्यानंतर ते युवकांना काढलेली बेरोजगार ते युवकांना काढलेली योजना, त्यानंतर लाडक्या बहिणीची योजना, ह्या सर्व योजनेमध्ये सरकार आर्थिकदृष्ट्या यांना पैशाची आता जुळवाजुळव होत नाही. त्यामुळे संजय गायकवाड यांनी स्पष्ट सांगितले, कर्जमाफीचा विचार सध्या तरी होऊ शकत नाही. म्हणजेच कसं, कर्जमाफी होऊ शकत नाही शेतकऱ्यांची. मोठमोठ्या उद्योगपतींसाठी 16 लाख कोटी रुपयाचं कर्ज बिनशर्त, बिना आंदोलन करता, बिना उपोषण करता सर्व यांना माफ करता. पण आमच्या शेतकरी मायबाप गोरगरीब शेतकऱ्याचं कर्ज जर एखादी शेतकऱ्याचं 1 लाख असेल, एखादी शेतकऱ्याचं 1.5 लाख असेल, एखादी शेतकऱ्याचं 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 3.5 लाख, 4 लाख भरपूर झालं. या उद्योगपती एवढं आमचं करोडोचं कर्ज आमच्या सामान्य शेतकऱ्याचं नाही राहत. त्यातल्या त्यात 2 वेळा यांची महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी करण्यात आली होती. त्यामध्ये पहिल्याच कर्जमाफी योजनेमध्ये 6,56,000 वंचित आहे. त्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्रीच यांनी विधान पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली की आम्ही 6,500 कोटीची तरतूद करत आहोत, त्यामध्ये जे काही वंचित राहिलेले शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी करू. या संदर्भात असाच सरकारचा आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर योजनेचा सपाटा लावलेला आहे.
त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो भाषणामध्ये सांगासाठी यांना, त्यानंतर शेतकऱ्यांचे जे कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मुळे ज्या लोकसभेमध्ये यांना चांगलाच फटका बसलेला, ह्या लेवलपासून ह्या जमिनीवर आणून ठेवलं शेतकऱ्यांनीच, बाकी दुसऱ्याची दानत नाही यायले पाडासाठी. शेतकरी जर एकवटला यायले खुर्ची कधीच भेटू शकत नाही. जो कोणताही विरोधी असो किंवा सत्तेतला असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाले जर वाचा फुटली नाही तर यांची खुर्ची कधीही जाऊ शकते, हे यांना लोकसभेमध्ये माहीत झालं. म्हणून यानं सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन अनुदान देण्याचं ठरवलं. पण त्यातल्या त्यात आता एखादी शेतकऱ्याकडे 5 एकर जर क्षेत्र असेल, त्याच्यामध्ये फक्त एकच एकर जर क्षेत्र त्याच्या सातबाऱ्यावर असेल तर त्यानं सर्व जर 5 एकर लागवड केली असेल तर त्याला फक्त एकाच एकरचे पैसे मिळेल. ते किती मिळते? 1,500 रुपये, कारण 1,500 ते 2,000 रुपये मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असं आहे आता कर्जमाफी संदर्भामध्ये आता पुढची अपडेट काय आहे ते का नाही येत हे आता काही सांगतं, कारण याच्या सरकारच्या तिजोरीवर कर्जाचा बोजा वाढलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फक्त महिलांच्या मतापोटी आणलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आगामी निवडणुकीच्या काळामध्ये आता निवडणूक आहे, निवडणुकीसाठी मताचा कुठून जमवाजमव करायची, कारण आम्हाला फटका बसला. काहीतरी भगिनी आपल्याला 1500 रुपये हप्ता दिल्यानंतर आपल्या पदरात काहीतरी दोन मतं टाकन या उद्देशाने हे आणलेली योजना आहे. ते 1500 रुपये देण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या. सोयाबीनले 7,000 रुपये क्विंटल करा, कापसाले 12,000 रुपये क्विंटल करा. शेतकरीच तुम्हाला 2,000 रुपये महिन्याचे टाकन, 2,000 रुपये महिन्याचे. तर अशा शेतकरी मित्रांनो, जर कर्जमाफी संदर्भामध्ये हे खरी अपडेट आवडला असेल व्हिडिओ तर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा. नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. जय जवान जय किसान.